भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी रामनाथ पाटीलबा बिन्नर मा पो पाटील यांचा दशक्रिया विधी सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता. स्वार्थाचा स्पर्श नाही, गर्वाचा लवलेश नाही, होती जीवनाप्रती अढळ श्रद्धा, असा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. कैलासवासी रामनाथ पाटीलबा बिन्नर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ठिकाण राणूबाई धरण, पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. शोकाकुल पत्नी गंभा सुशीला रामनाथ बिन्नर, समस्त बिन्नर परिवार आणि नातेवाईक. या दिवशी सकाळी साडेआठ वाजता हरिभक्त परायण कुमारी संस्कृतीताई बिन्नर पिंपळे, ध्येयपूर्ती वारकरी शिक्षण संस्था कळस सांगली यांचे प्रवचन होईल.